संगमनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये हे अमोल धोंडीबा खताळ हे खरोखरच विजयी झाले एकतर्फी, की त्यांना जी काही मतं मिळालेली आहेत ती ह्या बाळासाहेब थोरात यांच्या बाजूने असलेल्या काही लोकांना मतं मिळून ती सगळी मतं एकत्र जर केली बाहेरची त्यांच्या विरोधातली, तर ती किती होतात आणि यामध्ये निवडणुकीला किती उमेदवार होते या संदर्भातली जी माहिती आहे आणि या प्रत्येक उमेदवाराला किती मतं मिळाली आणि मग हे अमोल धोंडीबा खताळ हे किती मतांनी निवडून आले याची एक थोडक्यात माहिती आपणामध्ये सांगण्यात येत आहे. याचं कारण असं की हा एक ऐतिहासिक निकाल झालेला आहे आणि हा ऐतिहासिक निकाल प्रत्येकानेच आपापल्या मतदारसंघामध्ये डाउनलोड करून, आपापल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवला पाहिजे. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की हा निकाल येथून पुढं कुठल्याही 2029च्या निवडणूक असो किंवा 2034च्या असो, 2039च्या असो किंवा कुठल्या इथून पुढच्या कुठल्याही निवडणुकीसाठी हा निकाल एक ऐतिहासिक असा असल्यामुळं ह्याची एक संपूर्ण माहिती ती आपणास दिली पाहिजे. जनरली एक अशा पद्धतीचं झालं की हे अमोल धोंडीबा खताळ यांना 1,12,386 इतकी मतं मिळाली आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी जवळचे जे बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांना 1,01,826 इतकी मतं मिळाली आणि यामध्ये 10,560 मतांनी हे अमोल धोंडीबा खताळ हे निवडून आले असं निवडणूक आयोगानं जाहीर केलं. आता इथपर्यंत ठीक झालं, परंतु या पुढची जी माहिती आहे ती एक अतिशय महत्त्वाची आहे आणि ती एक लक्षात घ्यायला पाहिजे. तर ती माहिती अशी आहे की या मतदारसंघामध्ये एकूण 24 जणांनी अर्ज भरले होते. आता 24 जणांनी अर्ज भरल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त एकच एक अर्ज हा रिजेक्टेड झाला आणि 2 जणांनी विड्रॉल केलं. आता विड्रॉल करणारे जे दोघं जणं होते ते होते एक रबाजी गिरजू खेमनर याने एक विड्रॉल केलं, त्यानंतर विठ्ठलरावसाहेब घोरपडे याने एक विड्रॉल केलं आणि अल्ताफ इब्राहिम शेख यांचा अर्ज रिजेक्टेड झाला इथपर्यंत. आता जे बाकीचे जे उरलेले आहेत त्यांना किती मतं मिळालेले आहेत हा एक भाग त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. आता यामध्ये अमोल धोंडीबा खताळ यांना 1,12,386 इतकी मतं मिळाली. इथपर्यंत ठीक झालं. त्यानंतर त्यांचे जे दुसरे होते दत्तात्रय रावसाहेब ढगे हे 547 मतं यांना मिळालेली. त्यानंतर अजय गणपत भडांगे यांना 153 इतकी मतं मिळाली. त्यानंतर शशिकांत विनायक दरोले यांना 226 मतं मिळाली. त्यानंतर भारत संभाजी भोसले यांना 174 मतं मिळाली आणि प्रदीप विठ्ठल घुले यांना 91 मतं मिळाली. भगवंत धोंडीबा गायकवाड यांना 61 मतं मिळाली. त्यानंतर बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांना 1,01,826 इतकी मतं मिळाली. त्यानंतर कालीराम भैरू पोपळघट यांना 66 मतं मिळाली आणि अविनाश हौशीराम भोर यांना 73 मतं मिळाली. त्यानंतर अब्दुल अजीज अहमद शरीफ ओहरा यांनी मात्र चांगल्या पद्धतीची मतं मिळवली, यांना 2069 इतकी मतं मिळाली. म्हणजे या उमेदवारामध्ये सर्वात जास्त मतं यांनी मिळवलेली. त्यानंतर सूर्यभान बाबूराव गोरे यांना 154 मतं मिळाली आणि योगेश मनोहर सूर्यवंशी हे जे आहेत यांना 1285 इतकी मतं मिळालेली आहेत. आता म्हणजे एकंदरीत सर्व उमेदवार जे होते त्यांना इतके मतं मिळालेली आपण बघितलं. आता पुढचं बघ. आता यामध्ये एकूण 14 जण सांगितलेले आहेत. हे 13 जण उमेदवार आणि एक नोटा 14. तर ह्या 11 जण, 11 उमेदवार आहेत. म्हणजे थोरात आणि हे खताळ सोडून नोटासहित 12 उमेदवार आहेत ते. तर या नोटासहित उरलेल्या 12 उमेदवारला खताळ आणि थोरात म्हणजे अमोल धोंडीबा खताळ आणि हे बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांची मतं सोडून उरलेल्या लोकांना किती मतं मिळतात? तर हे 11 उमेदवार अधिक नोटा हे सगळे मिळून 6364 इतकीच मतं मिळतात. म्हणजे ह्या अमोल धोंडीबा खताळ यांचं जे लीड आहे 10,560, तर हे लीड ह्या सगळे उमेदवारची बेरीज करून हे जरी थोरातांच्या बाजूने जरी हे मतं पडली तरी तर थोरातांना इतके मतं मिळत नाहीत. 1,06,000च मिळू शकतात त्यांना किंवा 1,07,000 मिळू शकतात आणि 1,12,000 म्हणजे किमान 5,000चं अंतरही त्यामध्ये राहू शकतं. म्हणजे अशा पद्धतीचे ही एक निवडणूक झालेली आहे. म्हणजे हा जो भाग आला तर तो महत्त्वाचा भाग यामध्ये लक्षात घेतला पाहिजे की सगळे विरोधी पक्ष मिळूनसुद्धा कशा पद्धतीनं एकंदरीत हे निवडणूक होती ते आपण बघू आता. आता नोटा हे 11 उमेदवार झाले 12 आणि त्याच्यामध्ये हे बाळासाहेब थोरात यांचे 1,01,826 ही मतं मिळवली, तर हा 1,01,826 ही थोरातांची मतं मिळवली, तर सर्व विरोधी उमेदवाराची नोटासहित म्हणजे एकूण 13 जणांची जी मतं होतात ती होतात 1,08,190. म्हणजे अमोल धोंडीबा खताळ यांच्या जवळपासही हे बाकीचे सगळे 13ही उमेदवार जरी असले नोटासहित तरी हे त्यांच्या जवळपास पोचूही शकत नाहीत. आणि हे सगळ्यांच्या विरोधी जर केलं तर सगळ्यांचं विरोधी जे मतदान होतं 1,08,190 हे 13 उमेदवारांचं आहे आणि हे अमोल धोंडीबा खताळ यांचं 1,12,386 आणि त्यामुळं हे 13 उमेदवारांची सगळी एकत्र मतं अधिक ह्या अमोल धोंडीबा खताळ यांची मतं, तर यामधून जो फरक येतो तर तरीही 4196 मतांनी हे सर्वांपेक्षा सर्व मतं हे त्याच्यामध्ये थोरात आहेत, त्याच्यानंतर दत्तात्रय ढगे आहेत, अजय भडांगे आहेत, शशिकांत दरोले आहेत, भारत भोसले आहेत, प्रदीप घुले आहेत, भगवंत गायकवाड आहेत, त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात आहेत, काळीराम पोपट आहेत, अविनाश भोर आहेत, अब्दुल अजीज ओहरा आहेत, सूर्यभान गोरे आहेत, योगेश सूर्यवंशी आहेत. तर ही सगळीजणं यांच्या सर्वांची मतं मिळवली हे बाळासाहेब थोरातासहित तरी ती 1,08,190 इतके होतात आणि तरीही 4196 इतक्या मतांनी एकटे अमोल धोंडीबा खताळ हे निवडून येतात. म्हणजे आणि तसं जर बघितलं निव्वळ थोरातांच्या बाजूने जर बघितलं तर थोरातांच्यापेक्षा त्यांना 10,560 इतक्या मतांनी त्यांना विजय करण्यात आलेला आहे. म्हणजे तर हे सर्वांची मतं जरी एकत्र केली तरी या अमोल धोंडीबा खताळ यांचा जो विजय तो खरोखरच व्यवस्थित अशा पद्धतीचा विजय आहे. आणि येथे एक महत्त्वाची गोष्ट, हे बाळासाहेब थोरात यांनी परत भारत आपल्या निवडणूक आयोगाकडं परत फेर मतमोजणी करण्याचा जो आग्रह धरलेला आहे तो यामध्ये हे सर्व जर बघितलं तर ते योग्य काही वाटत नाही. याच्यामध्ये काही फरक होऊ शकणार नाही आहे. जरी मतमोजणी झाली तरी हा निकाल तितकाच राहू शकतो. आणि हे अमोल धोंडीबा खताळ 10,560 मतांनी विजयी होऊ शकतात आणि विजयी झाले आहेत ऑलरेडी. आणि त्यामध्ये आता जर निवडणूक आयोगही सुद्धा सगळे जरी तुमचे हे तपासले आणि पुनर् त्याची मतमोजणी केली तरी हे खताळ हेच अमोल धोंडीबा खताळ हेच निवडून येतात, यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि आमचं ATM new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रात अनेक लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आणि मग हे चॅनल आमचं जास्तीत जास्त आपण सबस्क्राईब करा, शेअर करा. हे असे व्हिडिओ हे जे कायमस्वरूपी चालणार ऐतिहासिक व्हिडिओ जे असतात हे डाउनलोड करून ठेवून द्या, कारण तुम्हाला यामधून प्रत्येक वेळेस ही माहिती काय मिळू शकत नाही प्रत्येक वेळेस, तर ती माहिती आम्ही तुम्हाला देत आहोत. तर आमच्या ATM new world चॅनलला, ATM new world या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.